नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या गलथान कारभाराविरोधात जिल्हा तिलवण तेली समाज युवक मंडळाकडून निषेध करण्यात आला. महानगरपालिकेच्या वतीने प्रेसनोटमध्ये श्री संत संताजी जगनाडे महाराज यांचे नाव चुकून संत जुनागडे महाराज करण्यात आले होते. ही चुकीची दुरुस्ती करण्यात यावी यासाठी धुळे जिल्हा तिलवण तेली समाज युवक मंडळाच्या वतीने आयुक्तांना निवेदन देण्यात आले. तसेच शहरातील अनेक रस्त्यांना, चौकांना संत महापुरुषांचे नाव देण्यात आले आहे, ते देखील चेक करून दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी आयुक्तांकडे करण्यात आली. यावेळी युवक मंडळाचे अध्यक्ष मिलिंद चौधरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांसह समाजबांधव उपस्थित होते.
नोट्स निघती, त्या नोट्समध्ये जे संताजी जगनाडे महाराज पाहिजे तर त्यांनी जुनागडे महाराज केलेले. ते निवेदन द्यायला आम्ही आलो होतो की ते चुकी दुरुस्ती करण्यात यावी आणि बहुतेक आपल्या धुळ्यात असे बहुतेक संत, साधू, थोर पुरुष, महापुरुषांच्या बी रस्त्यांवर नावं दिलेले आहे. या त्याही चुका कधी झाल्या असतील त्या बी दुरुस्त करण्यात यावी, याच्याकरता आम्ही निवेदन द्यायला आलेलो होतो तेली समाजाच्या वतीने. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.